नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक छानशी आणि एक सुंदर गोष्ट घेऊन आलोय, ज्याच्यातून आपल्याला एक सुंदर शिकवण आज मिळेल. पावसाळ्याचे दिवस होते आणि एक चप्पलचा दुकानदार आपल्या दुकानात गिरायकाची वाट बघत होता. बाहेर सगळीकडे पाऊस चालू होता, रस्त्यावर कोणताही व्यक्ती नव्हता. इतक्यात एक तरुण त्या पावसामध्येच धावत धावत त्या दुकानाकडे येत होता, पण त्याच्या चेहऱ्यावर उत्साह होता, आनंद होता आणि एक उत्सुकता सुद्धा होती. तो दुकानामध्ये आला. दुकानदाराने उत्सुकतेने विचारले, काय सेवा करू आपली? त्या तरुणानं सांगितलं, मला एक माझ्या आईसाठी चप्पल हवा आहे. दुकानदाराने सांगितलं, नंबर किती आहे? त्या तरुणानं नंबर न सांगता आपल्या बॅगेमधील एक कागद काढला आणि तो कागद त्याच्या समोर ठेवला. दुकानदाराला लक्षात येईना काय असेल या कागदामध्ये. त्या तरुणानं कागद उलगडला आणि त्या कागदामध्ये आपल्या आईच्या पावलाचे एक चित्र काढलेलं होतं. आणि त्या तरुणाने सांगितलं, हे जे मी आईच्या पावलाचं चित्र काढलंय, अशा पद्धतीचं अशा मापाचं मला चप्पल पाहिजे. त्या दुकानदाराची उत्सुकता वाढली. शिकलेला तर दिसतोय, याला आपल्या आईच्या चपलाचं माप माहित नसेल का? म्हणून त्याने विचारलं, तुम्ही ते माप न सांगता हे चित्र का दाखवता? तेव्हा त्या तरुणानं सांगितलं, मी ज्यावेळेस लहान होतो त्यावेळी माझी आई शेतामध्ये काम करायची, वडील वारलेले होते आणि मी शाळेला जायचो त्यावेळी मला आई चप्पल आणून द्यायची. मला वाटायचं की माझी आई शेतामध्ये काम करते व चिखलात जाते, दगडातून जाते, पण ती का चप्पल घालत नाही, मला का चप्पल देते? तेव्हा आईने सांगितलं, बाळा मी चिखलात जाते, शेतामध्ये काम करते, मला चप्पल नसलं तरी कुणी विचारणार नाही, पण तू ज्यावेळेस शाळेमध्ये जाशील त्यावेळी अनेक मुलांच्या पायामध्ये चप्पल असते, तुझ्या पायामध्ये चप्पल नसेल त्यावेळी तुला वाईट वाटेल, मुलं तुझ्यावर हसतील, तुझा आत्मविश्वास कमी करतील आणि त्यावेळी तुझं त्या अभ्यासाकडे लक्ष लागणार नाही. म्हणून या चप्पलाची गरज तुला आहे. आणि तुला वाटत असेल मी चप्पल घालावं तर हे लक्षात ठेव, तू शाळेत शिकून मोठा हो, चांगली नोकरी कर आणि ज्या दिवशी तुझा पहिला पगार येईल त्या पहिल्या पगारातून मला तू चप्पल आण.
तो तरुण सांगू लागला, आज माझ्या नोकरीचा एक महिना पूर्ण झालाय आणि आज माझ्या पहिला पगार हातात आलाय, म्हणून मी त्या उत्साहामध्ये आज दुकानात आलोय. आणि आजपर्यंत आईनं कधीही चप्पल घातलेली नाहीये, त्यामुळे माझ्या मला माझ्या आईचं चप्पलचं नंबरच माहीत नाही. काल रात्री मी तिच्या पायाचं ते चित्र काढलं आणि त्या चप्पलाचं माप घेण्यासाठी माप घेऊन आज मी तुमच्या ठिकाणी आलोय. दुकानदाराला सुद्धा खूप कौतुक वाटलं. त्यानं ते चप त्या मापाचं चप्पल आणून दिलं, पण ते आणून देताना त्यानं सांगितलं, या चप्पलाची किंमत आठशे रुपये आहे. त्यानं उत्सुकतेने विचारलं, तुमचा पगार किती आहे? त्या तरुणानं सांगितलं, माझा पगार दहा हजार रुपये आहे. घरातला सगळा खर्च भागून त्यामध्ये तीन हजार रुपये शिल्लक राहतील, त्यातलं आठशे रुपयाचं चप्पल मला घेतो. पुन्हा दुकानदाराने विचारलं, तीन हजार रुपये शिल्लक राहणार आहेत, तुम्ही आठशे रुपये इतकं महाग चप्पल घेताय, तुम्हाला परवडेल का? तेव्हा तो तरुण म्हणाला, आईपेक्षा या जगात महाग काहीच नाहीये, द्या मला चप्पल. त्या दुकानदाराला सुद्धा अभिमान वाटला. त्यानं त्या दुका तरुणाला थांबवलं आणि सांगितलं, थांबा, हे अजून एक जोड घ्या, याचे पैसे घेऊ नका आणि तुमच्या आईला सांगा हे तुझ्या दुसऱ्या पोरानं चप्पल दिलेलं आहे, ज्यावेळेस हे खराब होईल ना त्यावेळी दुसरं वापरा. पण एक विनंती आहे, तुम्ही जे काढलेलं चित्र आहे ना पावलाचं, ते तुम्ही मला द्याल का? ते तरुणाने सांगितलं ठीक आहे. कारण आता त्यानं चप्पल घेतलं होतं आणि आता पुन्हा तो नंबरनं पुन्हा वापरू शकला असता. त्यानं ते पाव ते पावलाचं चित्र त्या दुकानदाराला दिलं. तो तरुण धन्यवाद म्हणून निघून गेला. त्या दुकानदारानं ते पावलाचं चित्र घेतलं आणि त्यानं आपल्या दुकानात असणाऱ्या देवाऱ्यामध्ये ठेवलं. बाकीचे जे कर्मचारी होते ते विचारू लागले, ते चक्रीत झाले, हे चित्र ते ते देवाऱ्यात का ठेवतायत? तेव्हा त्या दुकानदारानं जे सांगितलं ते खूप महत्वाचं आहे. तो दुकानदार सांगू लागला, जी आई आपल्या मुलाला इतकं संस्कारित करू शकते, जी आई आपल्या मुलांचा भावना राखू शकते, ती आई खरोखरच खूप मोठी देवी असणार आहे. आणि अशा देवीची पावलं जर आपल्या देवारात असतील तर आपण तिचा रोज चरण स्पर्श करून आपण जर आपल्या उद्योगाला सुरुवात केली तर आपला उद्योग सुद्धा चांगल्या पद्धतीनं घडू शकतो, प्रगती करू शकतो. म्हणून मी ती पावलं ठेवली. मित्रांनो, या गोष्टीतून आपल्याला काय घ्यायचं आहे? जे आई वडील आपल्यासाठी स्वतःच्या गोष्टींचा त्याग करून आपल्यासाठी सगळं काही देण्याचा प्रयत्न करतात, त्या सगळ्या गोष्टीची जाणीव जर आपल्या मनामध्ये असेल तर लक्षात ठेवा, आयुष्यामध्ये तुम्ही कधीच चुकत नाही.
तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये प्रत्येक गोष्ट, प्रत्येक टप्पा चांगल्या पद्धतीनं पूर्ण करता आणि आपल्या आई वडिलांची स्वप्न नक्की पूर्ण करता. यासाठी या गोष्टीची जाणीव करणारी आई सुद्धा आपल्या घरामध्ये असणं गरजेचं आहे आणि त्या जाणीवांची राखण ठेवणारी मुलं सुद्धा आपल्यासारखी घडणं गरजेचे आहे. आणि अशा पद्धतीचे संस्कार आपल्याला व्हावेत यासाठी तुम्हाला आज गुरुकुलमध्ये प्रवेश तुमच्या पालकांनी घेऊन दिलेला आहे. त्यातल्या बऱ्याचशा पालकांची तेवढी ऐपत नाहीये, पण तरी सुद्धा माझा मुलगा चांगला घडावा यासाठी त्यांनी काबाड कष्ट करून तुम्हाला या ठिकाणी पाठवलं. म्हणून आज या गोष्टीची तुम्ही जाणीव ठेवा आणि ज्यावेळी तुम्ही भविष्यात चांगल्या ठिकाणावर जाल, चांगल्या पदावर जाल, त्यावेळी त्याची परतफेड करायला विसरू नका. ही परतफेड अशा साध्या गोष्टीतून होणार नाहीये, पण तुम्ही तुमचं कर्तव्य पूर्ण करू शकताय आणि त्याच्यातून मिळणारा आनंद हा वेगळाच असतो. धन्यवाद.